SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवीन नाशिकमधील माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांना फोनद्वारे जीवे ठार मारण्याची धमकी. सविस्तर वृत्त असे, भाजपा पक्षाचे माजी नगरसेवक श्री मुकेश शहाणे यांना काल रात्री निनावी फोन आला. त्या फोनद्वारे त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली असून अंबड पोलिसांत तक्रार दाखल केली असून याबाबत तपास सुरू आहे. यावेळी बोलताना मुकेश शहाणे यांनी अधिक माहिती दिली.
मला 10:45च्या दरम्यान एक फोन आला. फोन आल्यानंतर त्याने डायरेक्ट तात्काळ शिबिरा चालू केली. तर त्याला विचारलं, बाबा रे काय झालं? तर त्यांनी मागची एक कुरापत काढून आणि जे सिडकोत आता जे काही प्रकरण चालू आहे, सलीम कुत्ता असेल किंवा प्रशांत जाधवचा गोळीबार असेल, ह्याच्यात आम्ही एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला ह्याच्यात दखल घेणं गरजेचं वाटलं म्हणून आम्ही त्याच्यात सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा घेत होतो. परंतु त्यांनी सांगितलं की तू ह्या विषयात जर बंद पडला नाही तर तुझ्या 2 दिवसात तुझा काय करेल याची तू दखल घेऊन टाक, ह्या विषयात तू पडू नको, असे आम्हाला काल त्यांनी धमकी दिली आहे. आणि मागील काळात तुम्ही बघितलं असेल, सलीम कुत्ता प्रकरणात सुद्धा सुधाकर बडगुजर हा आरोपी आहे. त्याचप्रमाणे त्याच्या मुलांनीच आता प्रशांत जाधव याची सुपारी दिली, त्याला जीवे ठार मारण्याची सुपारी दिली, त्याचंही त्याच्यात नाव आलेलं आहे. आणि या सगळ्या प्रकरणाचं हे बघता उद्या आमच्याही काही जीवाला कमी जास्त झालं तर याचा जबाबदार कोण? याच्याकरता आम्ही वरिष्ठांशी बोलून पोलीस कंप्लेंट केलेली आहे. नक्की येत्या काळात पोलीस योग्य ती कारवाई करते.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.